लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीला जो थकलेला हप्ता होता ऑगस्ट महिन्याचा तो कधी मिळणार याच्या संदर्भात आपण महत्त्वाची बातमी घेणार. लाडक्या बहिणीनो, तुम्ही इथे बघू शकता लाडक्या बहिणीनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार? मंत्री आदिती ताई तटकरे यांनी दिली ही महत्त्वाची बातमी. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. पुढे काय दिले बघा, आदिती तटकरे हे काय म्हणले बघा. मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणीनं तुम्हाला आतापर्यंत जो मिळाला नाही तो मिळणार आहे लवकरच. कधी मिळणार आहे ते पण आपण सांगणार आहोत. हप्ता अद्याप खात्यात जमा झाला नाही नसल्यामुळे निर्माण झालेल्या संभ्रमावर अखेर पडदा पडला आहे. लाडक्या बहिणींनो, ही खूप आनंदाची बातमी, कारण की थकलेला ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे सप्टेंबरची दहा तारीखसुद्धा निघून गेलेली आहे. कारण की लाडक्या बहिणींना अजूनसुद्धा स ऑगस्ट महिन्याची पंधराशे रुपये ही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेली नाही. महिला व बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाचा माहितीही दिलेली आहे, कारण की ज्यामुळे महिलांना दिलासा मिळाला आहे. लाडक्या बहिणींना तुम्ही इथे बघू शकता आणखी लाडकी लाडकी बहीण योजनेतील जे आहे आता लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता लांबला होता तो आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यापासून जुलै महिन्यापर्यंत हप्ते जे वेळेवर जमा झाले होते, मात्र ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींनो म प तुम्हाला जो महिन्याचा हप्ता आहे पहिला आठवडा उलटून खात्यात न आल्याने महिलांनी अनेक महिला चिंतेत होत्या. पंधराशे रुपये मासिक हप्ता जो आहे लाडक्या बहिणींनो वेळेवर न मिळाल्याने त्यांच्या दैनंदिन खर्चाचे नियोजन बिघडले होते. या विलंबनामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले होते, कारण की लाडके बहिणींनो आदित्य तटकरे यांनी स्वतः हे आश्वासन दिले आहे की याविषयी विचारले असता मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असे हे आश्वासन देण्यात आले. सरकारने ही योजना यशस्वीपणे सुरू ठेवण्यासाठी साठीचा हा संकल्प केला आहे, कारण की तिचा लाभ नियमितपणे मिळावा, मिळत राहील, मिळावा आणि मिळत राहील अशा या त्यांच्या त्यांच्या या विधानामुळे ऑगस्टचा हप्ता जो आहे लवकरच जमा होण्याची शक्यता ही मात्र सप्टेंबर महिन्याचा हप्ता ऑगस्टसोबतच एकत्र जमा होईल का याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा ही आदित्य तटकरे किंवा मंत्री यांनी केलेली नाही. एकवीसशे कधी मिळणार? लाडक्या बहिणींनो, एकवीसशे रुपये कधी मिळणार? योजनेच्या सुरुवातीला भाजपने जाहीरनाम्यात महिलांना दरमहा एकवीसशे देण्याचे आश्वासन दिले होते. याबाबत रकमेबद्दलही मधी मंत्री आदित्य तटकरे यांनी यांना विचारण्यात आले होते की एक प्रश्न, त्यावर त्यांनी म्हणले होते की जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो आणि सरकारने दिलेले आश्वासन नक्कीच पूर्ण केले जाईल. सध्या सरकारने प्राधान्य योजनेचा लाभ हा जो आहे यावेळी एकवीसशे रुपयाचा लाभ देखील महिलांना मिळेल असे त्यांनी सांगितले. कधी ना कधी हे एकवीसशे तुम्हाला मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. तुम्ही आधी नंतर बघू शकता, मंत्र्यांनी दिलेल्या जे आश्वासन आणि माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. लवकर त्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींनो, महिन्याचे पैसे जमा होतील अशी अपेक्षा आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक गरजांचा पूर्तता होईल आणि त्यांना मदतसुद्धा होणार आहे. ही एक महत्त्वाची बातमी होती लाडक्या बहिणींनो. तुम्हाला लवकरच ऑगस्ट महिन्याचे जे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींनो लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आदित्य तटकरे यांनी स्वतः सांगितले की या पाच वर्षामध्ये कधीही सुद्धा हा लाभ पंधराशेवरून एकवीसशे करण्यात येऊ शकतो, कारण की याच्यावर कोणताही विलंब विलंब येणार नाही. सरकारने आदेश दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात येऊ शकतो. ही एक महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणींनो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.